शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू असल्याने कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गट शिवसेना दिवसेंदिवस अधिक मजबूत होत असताना उत्तर रायगडचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत या नेतृत्वावर असंख्य जण प्रभावित होत असताना कर्जत तालुक्यातील ताडवाडी व पोही येथील शेकडो आदिवासी समाज बांधवांनी ठाकरे शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. तर पक्षप्रवेश सोहळा शिवसेनेचे दिनेश भोईर व रामदास ठोंबरे यांच्या माध्यमातून पार पडला असून हा पक्षप्रवेश कार्यक्रम कर्जतमधील शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात पंधरा सप्टेंबर रोजी संपन्न झाला. यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर, महिला तालुका संघटिका करुणा बडेकर, हबप कीर्तनकार राजाराम शेळके, पंढरीनाथ राऊत, सुरेश गोमारे, बाजीराव दळवी, गणेश मोडक, योगेश भोईर, दिनेश भोईर, रामदास ठोंबरे, माधव भोईर, प्रदीप देशमुख, कृष्णा जाधव, योगेश घोलप, आदिवासी समाजाचे नेते मालू निरगुडा आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवा सैनिक व आदिवासी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.